जयंत पाटलांविरोधात एकत्र गटासाठी चेंडू मुख्यमंत्र्यांकडे, विकास आघाडीचे जुळता जुळेना. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील हे उरुण ईश्वरपूर नगरपालिकेच्या रणांगणात जय्यत तयारीने आपला फौजफाटा उतरवण्याच्या प्रयत्नात आहेत आणि याउलट विरोधी गटात आजही जुळता जुळेना अशी स्थिती आहे. त्यामुळे विकास आघाडीच्या निर्णयाचा चेंडू मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या कोर्टात जाण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेले माजी नगरसेवक विश्वनाथ डांगे यांनी आपली प्रचार यंत्रणा राबवण्यास सुरुवात केलेली आहे. जयंत पाटील यांनी नगराध्यक्ष पदासाठी आनंदराव मलगुंडे यांची उमेदवारी जाहीर केली, तर पंधरा प्रभागातील पहिले आपले उमेदवारी निश्चित केल्याचं समजत आहे. विरोधातील भाजप, शिंदेसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये उमेदवार निश्चित करण्यासाठी जुळता जुळेना असे चित्र आहे. यावर विस्कळीत स्थितीवर मुख्यमंत्री devendrafadnavis हेच तोडगा काढतील अशी चर्चा विरोधी गटात सुरू आहे. विविध प्रभागातील जागा वाटपावरून विकास आघाडीमध्ये एकमत नसल्याने काही इच्छुक उमेदवारांनी आपली पातळीवर प्रचार सुरू केलेला आहे. विकास आघाडीची मोट बांधण्यासाठी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, राहुल महाडिक, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार यांना एकत्र करावे लागणार आहे. त्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी वेळोवेळी प्रयत्न केले तरीही त्यांच्या जागा वाटपावरून मतभेद कायम आहेत आणि त्यात भाजपाचे ज्येष्ठ नेते विक्रम पाटील यांची विचारसरणी वेगळ्या दिशेने विचार करत आहे. त्यामुळे जयंत पाटील विरोधी गटाची मोट बांधण्यासाठी मुख्यमंत्री स्वतः सरसावणार असल्याची खात्रीशीर वृत्त आहे. Bureau report, S B N Marathi.